हे बघा, पूर्ण हँडवर्कचं काम येणार आणि ऑर्गन्झा फॅब्रिक आहे. याला ऑर्गन्झा म्हणतात, आपले लोक काठपदरची साड्या म्हणतात. हे अशा हे पदर येणार. हे पदराला हे तुम्ही बघू शकता, पूर्ण हँडवर्कचं काम येईल. हे बघा, हे बारीक हँडवर्क
हो,
आणि हे पूर्ण झालचं पॅटर्न साडी. हे बघा, ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार याच्यात. हे ब्लाऊज हे बघा, हे असे सिंथेटिक डेली वेअरचे जे साड्या म्हणतात IR साठी आता चालतायत, हे असे साड्या 130 पासून स्टार्ट होते.
130 पासून स्टार्ट,
130 पासून स्टार्ट. हे वर्क, हँडवर्क, कॉटन वरती हँडवर्क आहे. हे बघा, हे पूर्ण हँडवर्कचं काम येणार कॉटन मध्ये. आणि मध्ये जे आहेत असे लहान लहान बुट्या येतील देतात, तर त्याच्यात तुम्हाला 2-4 प्लेटा कमी येतील.
कॉटन मध्ये कमी येते.
आपल्याकडे तसं नाही, पूर्ण कट येणार. 630 तर 630च येणार साडी, कुठलीही घ्या तुम्ही. तुम्हाला जे 130 वाले सांगितले ते पण पूर्ण येणार आणि हे जे दाखवले हे पण पूर्ण कट येणार.
तर नमस्कार मंडळी, कसे मजेत ना? तर मी तुमच्या मनोज राजपूत आज तुमच्यासाठी काही नवीन घेऊन आलोय, म्हणजे saidharanx ही मराठी माणसाची हक्काची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. इथे तुम्हाला sari, kurti, dress, dress material इत्यादी म्हणजे लेडीजच्या हर एक वस्तू मिळणार आहेत. तर हो, आज सुरुवात करूया. इथं 99 पासून स्टार्टिंग आहे साड्यांची, प्रिंटेड वगैरे लग्नामध्ये वेअर करण्यासाठी आणि आहेर देण्यासाठी, ते पण स्पेशलिस्ट. तर चला भेटूया आपल्या भावाला. तर नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार दादा, बोला. रमेश.
रमेश. तर तुम्हाला इथे किती वर्ष झाले?
मला या फील्डमध्ये 9 वर्ष झाले.
9 वर्ष. तर इथं साड्याची स्टार्टिंग किती ते कितीपर्यंत?
स्टार्टिंग बघा, विथ ब्लाऊज पीस सोबत पाहिजे तर तुम्हाला 120 ते 130 रुपयापासून स्टार्ट होणार.
तर बघू शकता मित्रांनो, इतका कमी भावात प्रिंटेड साडी मिळते, ते पण मखमल. बघू शकता किती नॉर्मल आणि सॉफ्ट साडी आहे. तर हे फॅक्टरी आपल्या मराठी माणसाची आहे.
मराठी माणसांचे आपल्या
हो, तर याच्यामध्ये कलेक्शन असतील ना अजून भरपूर?
कलेक्शन तर खूप भेटतील. आता जे व्हिडिओमध्ये आम्ही जास्त सॅम्पल नाही दाखवू शकत ना, कारण व्हिडिओमध्ये 10 ते 15-20 सॅम्पल दाखवू शकतो.
असं
आणि तुम्ही समोर जेव्हा येणार, तुम्ही घ्यायला जेव्हा येणार तेव्हा तुम्हाला सगळ्या व्हेरायटी दाखवू. कारण इथं दुकानमध्ये आल्यानंतर तुम्हाला हजारो व्हेरायटी बघायला भेटणार आहे.
हजारो व्हेरायटी.
हा, हजारो व्हेरायटी बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये जास्त जर टाकलं सॅम्पल तर व्हिडिओ खूप मोठं होईल आणि तेवढं मोठा व्हिडिओ कोणी बघत नाहीये.
हा, आजकाल कोणी 10 मिनिटाच्या किंवा 15 मिनिटाच्या व्हिडिओ बघत नाही.
हा
3 घंट्याची मूवी कोणी बघत नाही. ते इंट्रो बघतात आणि शेवटमध्ये नाव कोणाचे येतं ते नाही बघत, फक्त हिरो कोण हिरोईन कोण तेच बघतात. तर व्हिडिओ फक्त 5 किंवा 6 मिनिटाचा राहील, बरोबर?
बरोबर.
तर कलेक्शन दाखवायला सुरुवात करूया.
कलेक्शन दाखव. हे असे सिंथेटिक डेली वेअरचे जे साड्या म्हणतात IR साठी आता चालतायत, हे असे साड्या 130 पासून स्टार्ट होते.
हो, 130 पासून स्टार्ट.
130 पासून स्टार्ट. जर तुम्हाला ह्यातले काही आवडते असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही जे नंबर येते त्या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. नाहीतर तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये जर सिलेक्शन करायचं तर व्हिडिओ कॉलमध्ये पण सिलेक्शन करू शकता तुम्ही व्हेरायटी.
नंबरला व्हॉट्सअप करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, जो खाली नंबर चालतोय डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवर करू शकता किंवा व्हिडिओ कॉल बी करू शकता. आणि आपलं हे मार्केट,
जर तुम्हाला असे कॉटन वगैरे जर हवे आहेत तर असे कॉटन बी चालतील. आता पुष्कळ चालू आहेत असे कॉटनच्या, गरमीचं सीझन आहे तर असे कॉटन खूप चालू आहे आता.
हा
हे बघा, याला कसंही धुतल्यानं काही होणार नाही, गोळा नाही होणार आहे, काही होणार नाही. ह्याला फुल रफ अँड टफ यूज करू शकता तुम्ही, अशी साडी आहे.
आणि मी असं ऐकले की म्हणे की बुवा 6 महिन्याची एक्सचेंज पॉलिसी असं काही.
डिजिटल आहे ना 6 महिन्याची. आता जर हे तुम्ही घेऊन गेलात समजा 10,000चा माल घेऊन गेलात, 10,000 मध्ये जर तुमच्याकडे 2-1 हजार 3,000चा जर माल नाही विकला गेला, कधीही घेऊन येऊ शकता तुम्ही, कधी 6 महिन्याच्या आत.
10,000 कधीही घेऊ शकता तर 6 महिन्याच्या आत.
हा
तर बघू शकता मित्रांनो, 6 महिन्याच्या आत एक्सचेंज पॉलिसी इथं कोणी देणार नाही तुम्हाला.
हे बघा, आता नवीन चालू आहे ऑर्गन्झा कापड. हे ऑर्गन्झा, ऑर्गन्झा हा हे बघा, हे ऑर्गन्झा, हा पदर येणार आणि हे पूर्ण साडी डिजिटल प्रिंट येणार ना ही साडी पूर्ण फुल डिजिटल प्रिंट.
कोणता कापड? ऑर्गेंजा. ऑर्गेंजा कापड. हा बघू शकता मित्रांनो, फुल डिजिटल प्रिंट आहे, पूर्ण मुलायम आहे.
हे पण आता देण्या घेण्यासाठी खूप घेतात. हा मुंबई पुणे देणे घेण्यासाठी जे असतात ना आता सध्या, हे असे मुंबई पुण्यामध्ये जास्त असे घालतात.
कशासाठी? हा
हा देणे घेण्यासाठी जास्त असे, जर खेडेगावमध्ये असतील तर त्यांना असे चालतील खेडेगावमध्ये. हे काय डेली वेअरचे जे साड्या आहेत ते असे येतील.
हा ते कलेक्शन दाखवा की
हे बघा, हे डेली वेअरचे सगळे साड्या.
हे डेली वेअर
हे बघा, जर कोणाला बिझनेससाठी पाहिजे बिझनेससाठीही घेऊ शकता. आम्ही जास्ती मोस्टली तुम्हाला बघा सगळं विक्रीसाठी देतो आम्ही. कुठल्याही व्हेरायटी घ्या तुम्ही, साड्या घ्या, ड्रेस मटेरियल घ्या, नाही तर कुर्ती घ्या, कुठल्याही घ्या, 10 ते 15 हजारचं तुम्हाला व्हेरायटी घ्यावं लागेल. व्हेरायटी 10 ते 15 हजारचं बजेट राहील, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या व्हेरायटी मी सेट करून देणार.
10 ते 15 बजेट राहील.
आता हे व्हेरायटी आहे 24 पीसचं सेट येणार, 24 पीस नाही देणार तुम्हाला. फर्स्ट टाइम आहे, तुम्ही पहिल्यांदा स्टार्ट करता, पहिल्यांदा जेव्हा स्टार्ट करता तुम्ही तर 10 ते 15 हजार मध्ये ह्याचे 6 पीस देऊ, ह्याचे 6 पीस देऊ आणि अशा कॉटन मधले सगळ्या व्हेरायटी मिक्स करून तुम्हाला 6-6 पीसचे सेट करून देतो.
हो
6 महिन्याच्या तुमचे याच्यात 2 पीस राहिले, हे 1 पीस राहिले, नाही विकल्या जाते, कलर बी नाही जाते तुमच्याकडे, तर कधीही घेऊन येऊ शकता 6 महिन्याच्या आत.
तर बघू शकता मित्रांनो, एवढं मोटिवेशन कोणी करणार नाही, पण ते आपल्या मराठी माणसाची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी म्हणून एवढं मोटिवेशन करताय.
हे बघ, हे कॉटन मध्ये, हे बघा कॉटन मध्ये वर्क आजकाल खूप चालतोय.
कॉटनमध्ये वर्क. हो
गोटापत्तीची लेस येणार. हे बघा, हे गोटापत्तीची लेस आणि जशी बॉर्डर आहे तशी ब्लाऊज येणार.
असं हो.
हा हे बघा, हा ब्लाऊज,
तर बघा ब्लाऊज बी किती छान आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज
हा ब्लाऊज पूर्ण 80 सेंटीमीटर येणार, कॉन्ट्रास्ट 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज येणार, कमी येणार नाही. आणि ही जे साडी आहे 5.5 मीटरची राहणार, ब्लाऊज कट केल्यानंतर फुल साडी येणार, कमी नाही येणार.
5.5 मीटरची आहे, म्हणजे फुल साडी. हो
काही लोक काय करतात, साडी देतात 5 मीटर देतात, 5.25 मीटर देतात, तर त्याच्यात तुम्हाला 2-4 प्लेटा कमी येतील.
कमी येते.
आपल्याकडे तसं नाही, पूर्ण कट येणार, 6.30 तर 6.30च येणार साडी, कुठलीही घ्या तुम्ही. तुम्हाला जे 130 वाले सांगितले ते पण पूर्ण येणार आणि हे जे दाखवले हे पण पूर्ण कट येणार. हे बघा, हे असे गोटापत्ती लेस मध्ये, लेस व्हेरायटी.
गोटापट्टी लेस डिझाईन किती छान आहे बघू शकता तुम्ही.
हा बघा,
हे तर आता रील्स मध्ये ट्रेंडिंग मध्ये चालणाऱ्या साड्या आहेत.
हे आता हे अशा पायपिंग वगैरे जर तुम्हाला हवंय, याच्यात 150 रुपयापासून स्टार्ट होतो, 150 पासून स्टार्ट होणार याच्यामध्ये.
150 रुपयापासून स्टार्ट, 150 पासून स्टार्टिंग आहे. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा.
हे व्हेरायटी
आणि हा आपली surat स्टेशन पासून किती दूर आहे?
3 किलोमीटरचे, 3 किलोमीटर.
3 किलोमीटर. त्याच्यात 3 किलोमीटरमध्ये सुविधा काय माहिती तुम्हाला की रिक्षावाले, आमचे स्वतःचे रिक्षावाले जे असतात ते तुम्हाला घेण्यासाठी surat स्टेशनला येणार आहे.
हा स्टेशनला येईल.
यायच्या आधी फक्त कॉल करायचंय तुम्हाला, दुसरं काहीच करायचं नाही. हे वर्क हँडवर्क, कॉटन वरती हँडवर्क आहे. हे बघा, हे पूर्ण हँडवर्कचं काम येणार कॉटन मध्ये. आणि मध्ये जे आहेत असे लहान लहान बुट्या येतील, हे असे बुटी, लहान बुटी, हे पण पूर्ण हँडवर्कच काम येईल.
कॉटन लहान असं.
हे बघा, बॅक फिनिशिंग बी बघू शकता तुम्ही. हे पूर्ण असं हँडवर्क हाताने केलेलं असते हे वर्क सगळं. आता हे बघा, हे कॉटन मध्ये वर्क, झाल वर्क मागतात ना, हे झाल वर्क.
हा हा
हे बघा, जो कलरचं वर्क आहे तोच कलरचा धागा येणार याच्यात. हे बघा, आणि मध्ये जे आहे ते पूर्ण जरी, सिक्वेन्स जरी म्हणतात ना, हे सिक्वेन्स जरीचं काम येणार पूर्ण.
हो, हे बघू शकता मित्रांनो.
हे बघा, हा पदर, पदरालाही गोटापत्ती लटकन म्हणतात.
लटकन म्हणतात आपल्यात, लटकन लटकन
हे बघा, याला गोटा म्हणतात, लटकन म्हणतात.
लटकन म्हणतात. हा,
हा अशा. हे बघा, आता ऑर्गन्झा फॅब्रिक हे खूप चालू आहे. जिमीचू म्हणतात, ऑर्गन्झा म्हणतात, हे अशा व्हेरायटी.
आणि समजून घ्या, व्हिडिओ कॉलने माल खरेदी केला तर तो माल पोहोचवण्यात येईल ना बरोबर?
हा, 4 दिवसात तुमच्या घरी पोहोचेल.
तो कोणत्या बी ठिकाणी असो,
जोपर्यंत तुमच्या घरापर्यंत नाही येणार तो जिम्मेदारी आमची.
जिम्मेदारी.
हा, जर एकदा तुमच्या हातात माल पोहोचले ते जिम्मेदारी आमची नाही आहे.
हा, ते बरोबर.
माल तुमच्याकडे नाही आले तर तुम्ही आम्हाला कॉल करून विचारू शकता की बुवा अजून कॉल माल आलेला नाही, पण माल भेटत तर ते जिम्मेदारी आमची राहील पूर्ण. हे बघा, हे ऑर्गन्झा मध्ये कटवर्कचं लेस येणार पूर्ण, सिरोस्की लेस, सिरोस्की म्हणतात त्याला.
तर दादा, आता आपल्या गोष्टी तर खूप झाल्या, लवकरात लवकर साड्या दाखवतो.
हा, आता हे बघा, हे ऑर्गन्झा एक नवीन आलेले आता पॅटर्न, तर दाखवू.
तर लवकरात लवकर साड्या विकता का? हो,
आता लग्नात असे जास्त नेसतात. हे बघा, पूर्ण हँडवर्कचं काम येणार आणि ऑर्गन्झा फॅब्रिक आहे. याला ऑर्गन्झा म्हणतात, आपले लोक काठपदरची साड्या म्हणतात.
काट
हे अशा, हे पदर येणार. हे पदराला हे तुम्ही बघू शकता पूर्ण हँडवर्कचं काम येईल. हे बघा, हे बारीक हँडवर्क
हो,
आणि हे पूर्ण झालचं पॅटर्न साडी. हे बघा, ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार याच्यात. हे ब्लाऊज, हे बघा, हे ब्रॉकेटचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट, जसं बॉर्डर आहे तशी ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट
हे बघा, बॉर्डर मॅचिंगची ब्लाऊज येणार प्रत्येकामध्ये तुम्हाला. हे ब्रासो पॅटर्न, ब्रासो मध्ये कटवर्कचं बॉर्डर येणार पूर्ण.
कटवर्क
हे बघा, हे असे जे आवडतं ते फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा, नंबर येते त्याला.
लाईट कलरची साडी. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप लांब झाला आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हा व्हिडिओ बघण्याआधी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, हे विसरू नका बरं, कारण की नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी धमाकेदार येणार आहे.